संवेदनशील नगरसेविका सौ आशाताई मराठे यांची पूरग्रस्तांना सढळ हस्ते मदत. महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा हात म्हणून फायर वॅक्स कंपनीचे मालक संतोष सुभाष मराठे यांनी 1,11,000 रुपयाचा धनादेश महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना प्रसादजी लाड साहेब, जिल्हा अध्यक्ष नीरजजी उभारे, नगरसेविका तथा महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा आशाताई मराठे यांच्या उपस्थितीत सुपूर्त केला.
मराठवाड्यामध्ये जो महापूर आला तिथल्या शेतकऱ्यांच्या मदतीकरता प्रसाद लाडजींनी आणि आशाताई मराठेंनी जी काही मदत केली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय माता दी.